ओबीसी समाजाच्या आरक्षणाबद्दलची जी कोर्टात आज सर्वोच्च न्यायालयात तारीख होती, त्यावेळेस सर्वोच्च न्यायालयाने जो निकाल दिलेला आहे की महाराष्ट्रातील महापालिका, नगरपालिका, जिल्हा पंचायत आणि पंचायत समिती यांच्या ज्या निवडणुका थांबलेल्या आहेत मागील पाच वर्षामध्ये, त्या निवडणुका ह्या चार महिन्यामध्ये घेण्याचे आदेश त्यांनी दिलेले आहेत. आणि फार दिवसापासूनची प्रतीक्षा होती की महाराष्ट्रामधील महापालिकांमध्ये, विशेषतः आपल्या कल्याण डोंबिवली महापालिकेमध्ये नगरसेवक किंवा जी खरी लोकांची सत्ता असते ती येण्या यावी, जेणेकरून शहराचं जे कायापालट आहे तो ह्या नगरसेवकांमार्फत, बॉडीमार्फत होत असतो. आणि ह्यामुळे मला वाटतं सर्व पक्षातील लोकं आनंदात आहेत. शिवसेनेतील तर आहेच, परंतु इतर पक्षातील लोकंसुद्धा आनंदात असतील. आणि मला वाटतं पॅनल सिस्टमने ज्या निवडणुका होणार होत्या त्या पद्धतीनेच ह्या निवडणुका होतील. परंतु एकूणच जर बघितलं तर सगळीकडे फार मोठ्या प्रमाणात आनंद आणि समाधान व्यक्त केले जात आहे.